नमस्कार. आज आपण वेगळ्या विषयावरती थोडंसं बोलणार आहोत, जो की शैक्षणिक विषय आहे. छोट्या छोट्या खेडेगावांमध्ये जर शासनाच्या नियमात बसत असेल तर वेगळ्या एका गावासाठी किंवा दोन गावात मिळून एक जिल्हा परिषद शाळा शासन उभारत असते. जर आपण शासनाच्या जिल्हा प शाळा डोळ्यांसमोर आली तर आपल्यापुढे चित्र उभं राहतं की मुलांची जेमतेम पटसंख्या, पडक्या अवस्थेत असणाऱ्या भिंती, त्याचबरोबर गावातील कुणीही तिकडे फिरकत नाही. त्याचबरोबर गावातील गरीब कुटुंबातील मुलं दुपारचं जेवण म्हणून मिळावं यासा याकरता आलेली शाळेमध्ये, त्याचबरोबर शिक्षकांची उदासीनता, या सर्व घडामोडीमध्ये जेव्हा दोन हजार सोळा सतरा या वर्षी एका वर्तमानपत्रामध्ये मोठ्या अक्षरात बातमी येते की झेडपीच्या शाळेत पाच हजार मुलांची वे वेटिंग लिस्ट लागलेली आहे. मुलांना तेथे प्रवेश मिळत नाही. गावातीलच नाही तर शहरातील मुलांनासुद्धा तिथल्या झेडपीच्या शाळेत प्रवेश घ्यायचा आहे. ती शाळा म्हणजे वाबळेवाडी, पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील एका छोट्याशा गावातील शाळा आणि त्या शाळेचे गुरुजी आहेत वारे गुरुजी. गुरुजींनी काय कमाल केली तेच आपण पाहणार आहोत. ज्यावेळी वारे गुरुजी प्रथम दोन हजार बाराला बदली होऊन वाबळेवाडीच्या शाळेमध्ये आले तेव्हा फक्त बत्तीस मुले होती शाळेत आणि पडक्या दोन खोल्या. मात्र गुरुजींच्या मनात विचार होते की एखादा मुलगा खेडेगावात शिकला, सरकारी शाळेत शिकला तर त्याला स्पर्धेमध्ये सहानुभू सहानुभूती मिळणार नव्हती. तेव्हा स्पर्धेमध्ये जर मुलाला टिकायचे असेल तर मुलगा सक्षमच असला पाहिजे असा विचार घेऊन गुरुजी कामाला लागले. मुलांची गुणवत्ता वाढवण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा लक्षात आलं की शाळा सक्षम असेल तरच मुलंसुद्धा सक्षम होतील. आणि शाळा तर शासनाची, सरकारची जबाबदारी ठीक आहे. आपल्याला आर्थिक बाबींची कमतरता येईल, गुणवत्ता आपण स्वतः वाढवू, मग आर आर्थिक बाबीचं काय? गुरुजी हे कल्पक आहेत. त्यांनी पंधरा ऑगस्टच्या झेंडावंदनानंतर गावातील लोकांची ग्रामसभा बोलवली. गावातील सगळ्या लोकांना सांगू लागले की आपण जर लोकसहभागातून जर पुढे गेलो तर आपल्या शाळेची गुणवत्ता आणखीन वाढेल. त्याचबरोबर आपली स्पर्धा ही फक्त तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील, देशातील मुलांच्या बरोबर नाही तर जगातल्या मुलांच्या बरोबर आहे. मुले जर स्पर्धेत टिकू शकली, त्यांना योग्य तो कौशल्य मिळू शकलं, तर ते त्यांच्यातलं उत्तम काम करू शकतील. तर तुमच्या मुलांना कोणाच्याही वशिल्याची आवश्यकता लागणार नाही. मुलं स्वतःच्या पायावर उभी राहतील असं सगळं त्यांनी ग्रामसभेतील लोकांना बोलून दाखवलं. लोकांना ते पटलं. लोकांच्यातून प्रश्न येऊ लागले, गुरुजी मग काय करावं लागेल? तेव्हा मात्र गुरुजींच्या चेहऱ्यावरचे भाव पाहण्यासारखे होते. गुरुजींना खूप आनंद झाला होता, कारण की गुरुजींनी जे ठरवलं होतं ध्येय ते आता त्यांचं साकार होणार होतं. लोकसहभाग वाढणार होता. आता लोकसहभागातून काम सुरू झालं. गावातील लोकांना सरकारी शाळा न वाटता ती शाळा आपलीच आहे, स्वतःचीच शाळा आहे असं वाटू लागलं. पोरांच्यामध्ये सुद्धा बदल होऊ लागले. गावातील पोरांची गुणवत्ता दिवसेंदिवस वाढू लागली. गावकऱ्यांची खात्री पटायला लागली की आता सगळ्यांनी एकत्र येऊन शाळेसाठी काम करावं लागेल. गुरुजींनी पहिल्यांदा पडक्या भिंती पाडून नव्या भिंती बांधल्या, स्वच्छता केली शाळेभोवतालची. हे सर्व लोकसहभागातून सुरू होतं. गावातील लोक स्वतःच्या स्वयंप्रेरणेने ह्या कामामध्ये भाग घेत होते, विना मोबदला काम करत होती. कारण त्यांना समजून चुकलं होतं की आपली मुळे मुले या शाळेमध्ये शिकणार आहेत आणि मोठी होणार आहेत. हे सर्व होत होत पुढच्या तीन चार वर्षात पटसंख्या बत्तीस पासून सातशे एकवीसपर्यंत गेली. आता पटसंख्या वाढली. मुलांना खोल्यांची, बसण्याची, इमारतींची कमतरता जाणवू लागली. आजूबाजूच्या ज्या खाजगी शाळा होत्या त्या बंद होण्याच्या मार्गावर आल्या, कारण येथे मुलांना दर्जेदार शिक्षण मिळू लागलं होतं. नवीन इमारत बांधायची ठरली लोकसहभागातून. मग जागा कुठून उपलब्ध करायची? तेव्हा मात्र शाळेच्या आजूबाजूला जी लोकं राहत होती वाबळेवाडीतील, त्यांनी ती जागा बक्षीसपत्र म्हणून जागा, आपली जमीन केवळ दीड तासाच्या चर्चेनंतर शाळेला दिली. त्या जमिनीचा बाजारभाव जर काढला तर सात ते आठ कोटी एवढा होईल. इतकं प्रेम, विश्वास, निष्ठा या वाबळेवाडी गावच्या लोकांची शिक्षणावर जडली होती. तिथली मुलं, लोक, महिला रात्रीचं सुद्धा काम करत होती त्या आपल्या शाळेकरता. त्याचबरोबर मुलांना शिकायचं तर तंत्रज्ञान पाहिजे, मग त्यासाठी टॅबलेट हवेत, पण पैसा कुठून आणायचा? म्हणून गावातील जी अशक्य गोष्ट होती ती म्हणजे यात्रेसाठी जो तमाशा असतो ना, तो तमाशा न करण्याचा निर्णय ग्रामसभेमध्ये घेतला गेला. अशा प्रकारे गावाने सलग सहा वर्ष गावाची जत्राच केली नाही. त्याच पैशातून त्यांनी शाळेतील मुलांच्यासाठी टॅबलेट विकत आणले आणि पहिली टॅबलेट जिल्हा परिषद शाळा म्हणून वाबळेवाडीला मान देण्यात आला. वाबळेवाडी शाळेचं नाव आता राज्यभर देशभर व्हायला लागलं. मुलं शाळेत येऊ लागली होती. मात्र दोनच शिक्षक आणि सातशे मुलं कसं शिकवायचं? मात्र वारे गुरुजींनी याच्यावरती सुद्धा मात केली. त्यांनी विषयमित्र नावाची संकल्पना शोधली. ती अशी की समजा एखाद्या विद्यार्थ्याला गणित चांगलं येत असेल तर त्याने त्याच्या मित्रांना वर्गात शिकवायचं. यामुळे होतं काय की मुलांनी मुलांनी मुलांकडून शिकवून घेतलं तर त्यांना लगेच समजतं. मुलांच्यामध्ये आपलेपणा निर्माण होतो. मुलांच्या मुलांच्यामध्ये आपापसामध्ये इतरांविषयी प्रेम वाढीस लागतं. मी पण काहीतरी नवीन केलं पाहिजे आणि ते इतरांना समजून सांगितलं पाहिजे अशी भावना मुलांच्यामध्ये निर्माण होते. याचा परिणाम असा होतो की मुलेसुद्धा सहभावनेने वागतात, भांडत नाहीत. तसेच गुरुजींनी वर्गाच्या भिंती पाडल्या, विषयाच्या भिंती पाडल्या आणि सर्वांना एकात्मिक शिक्षण देऊ लागले. सर्वजण पहिली ते आठवीचे विद्यार्थी एकत्रच शिकू लागले. आता हे करताना त्यांनी शासनाचा अभ्यासक्रम पूर्ण केलाच, मात्र इतरही अभ्यासक्रम हाताळायला सुरुवात केली. ज्या मुलाला जे चांगलं येत आहे ते शोधलं. तंत्रज्ञान, शेती असेल, संगीत असेल इत्यादी विषयातसुद्धा त्यांनी तयारी सुरू केली. मुलांना जगातील चार भाषा येत आहेत. जपानीज येते, फ्रेंच येते, स्वीडन येते, इंग्रजी येते. मुले फडाफडा बोलतात शाळेमध्ये. आता वाबळेवाडी शाळेला इंटरनॅशनल शाळेचा दर्जासुद्धा प्राप्त झाला आहे. मात्र हे सर्व होत असताना गुरुजींवर काही आरोपसुद्धा झाले. त्यांच्यावर तक्रारी दाखल करण्यात आल्या आणि प्रशासनाने त्यांना नोटीस पाठवली. यामध्ये त्यांच्यावरती आरोप ठेवण्यात आला की की तुम्ही कर्तव्यात कसूर केली आहे, बेजबाबदारपणे तुम्ही वागला आहात, तसेच तुम्ही निष्काळजी आहात, म्हणून हे सर्व आरोप त्यांच्यावर हे सर्व करण्यात आले. त्याचबरोबर वारे गुरुजींना वाबळेवाडीतून शाळेतून निलंबन करण्यात आलं आणि त्यांची बदलीसुद्धा करण्यात आली. वारे गुरुजी एक हाडामासाचे शिक्षक. कितीही आरोप झाले, तक्रारी झाल्या तरी पण न खचता संघर्ष करत राहिले. त्याचप्रमाणे त्यांनी एक शपथ घेतली, माझ्यावरचे आरोप जो खोटे ठरवत नाहीत तोपर्यंत मी पायात चप्पलसुद्धा घालणार नाही. काही समाजातील बेजबाबदार लोक असतील, राजकारणी लोक असतील, त्यांनी या पवित्र काम करणाऱ्या शिक्षकाला अशा प्रकारे वागणूक दिली की ती वागणूक अतिशय अपमानकारक आहे. मात्र गुरुजींनी संघर्ष केला. त्यातून गुरुजींवर लावण्यात आलेले आरोप खोटे ठरले. गुरुजींवरती लावलेल्या आरोपामध्ये तथ्य नव्हतं. मात्र आता काही झालं तरी गुरुजींची बदली वाबळेवाडीतून होणार होती हे निश्चित झालं. इतका अन्याय सहन केला, आरोप खोटे निघाले तरी बदली, पण ती बदलीसुद्धा अशा ठिकाणी की अशा दुर्गम भागात जिथे रस्तासुद्धा नव्हता. जेमतेम तीन मुलं शिकत होती अशा आदिवासी पाड्यावरती जालिंदर नावाच्या एका छोट्याशा गावामध्ये गुरुजींची बदली करण्यात आली. मात्र वारे गुरुजी मागे हटले नाहीत, ते पुन्हा जिद्दीने पेटले आणि जालिंदर म जालिंदर नगरमधील शाळासुद्धा त्यांनी वाबळेवाडीसारखीच करायचा हा ध्यास घेतला. तेथील लोकांना सुद्धा लोकसहभाग कसा करायचा हे करून हे दाखवलं आणि लोकसहभाग जर असेल तर आपण वाबळेवाडीसारखी शाळा नक्कीच तयार करू. आणि एका वर्षातच जालिंदर नगर येथील तीन पटसंख्या असणारी शाळा आज सध्या एकशे दहा विद्यार्थी तेथे शिकत आहेत आणि आज या शाळेला जागतिक दहा प्रमुख शाळेमध्ये निवड झाली आहे आणि काही दिवसातच ही शाळा जगामध्ये नंबर एकची शाळा येईल असा विश्वास आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला एवढंच समजतं की संघर्षाचे फळ हे आनंददायी असतेच, मात्र हा संघर्ष निस्वार्थी भावनेने केला पाहिजे. त्याचेच एक मूर्तिमंत उदाहरण आपल्याला विनोबा भावे मा भेटले नाहीत, मात्र सध्याच्या युगातील एक क्रांतिकारी शिक्षक आज आपल्याला आपल्यासोबत आहेत, याचाच खूप आनंद होत आहे. धन्यवाद. आपण सुद्धा असंच अशाच लोकांना साथ देऊयात की जी लोक समाजासाठी करतायत, त्याचबरोबर ध्येय ध्येय ठेवून पुढे करता पुढे काहीतरी चांगलं करता आहेत, अशा लोकांना आपण पाठिंबा देणे गरजेचे आहे. समाजामध्ये जर अशी चांगली लोकं निर्माण झाली आणि या चांगल्या लोकांना जर लोकसहभाग लागला तर नक्कीच आपला भारत देश येणाऱ्या काळामध्ये पुढे असेल.